पालकमंत्री गोरे यांनी स्पष्टच बोलले, मुलींचा मृत्यू दूषित पाण्यामुळेच. झोपडपट्टीतील ड्रेनेज लाईन, पाईपलाईन बदलणार. बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमधील दोन शाळकरी मुलांचा मृत्यू दूषित पाण्यामुळेच झाला असावा. महापालिका प्रशासनाने या भागातील ड्रेनेज लाईन आणि पाणीपुरवठा लाईन बदलून घ्यावी, यासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करीत असल्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गुरुवारी स्पष्टच केले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गुरुवारी दूषित पाण्यामुळे मरण पावलेल्या ममता मेत्रे आणि जिया मेत्रे या दोन मुलींच्या घरी जाऊन कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर सायंकाळी महापालिकेत आढावा बैठक घेतली. यावेळी आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, शिंदे सेनेच्या प्रदेश प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, उपायुक्त आशिष लोकरे, तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, माजी नगरसेवक अनंत जाधव आदी उपस्थित होते.